सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरात अनेक गावांचं नुकसान देखील झालं, घराची पडझड देखील झाली. आपल्यासोबत लांबोटी गावातील नागरिक आहेत, तर काय सांगाल, काय नुकसान झाले?
नुकसान म्हणजे संपूर्ण इमारती म्हणजे प्रकाशनाथ पाटील, नामदेव शंकर गोपने यांच्या घराने 10-10 फूट पाणी असल्यामुळं, जुन्या इमारती असल्यामुळं संसारपैकी साहित्य सर्व हे झालं. आणि गुडघ्यावर पाणी आल्यावर आम्ही साहित्य काढायला प्रयत्न केला, पण तलाठी ग्रामसेवकानं गावाच्या बाहेर आम्हाला स्थलांतरित केलं. आतूनच सर्व प्रापंचिक नुकसान झालेलं आहे.
काय काय तरी नुकसान झालं?
तरी काय प्रपंचात सर्वच वस्तू, ज्वारी, गहू, कपडे, लत्ता, TV म्हणा, इतर कोंबड्या समजा सोडून जावं लागलं ना आम्हाला. हां, आम्ही म्हणजे 22 कुटुंब, म्हणजे एका घरात 4-5 4-5 तर लोक आहेत, 22 लोक होतो आम्ही.
किती लोक पुरात अडकलो होतो?
पूर्ण गावाला येडा टाकला, छाती एवढं पाणी गुडघे एवढे असताना आम्हाला तलाठी ग्रामसेवकानं साहित्य न काढता स्थलांतरित केलं. वाचवा आपला जीव म्हणल्यामुळं आम्ही गेलो निघून. अंगाच्या पांघरूनच सर्व कुटुंब गेले निघून. भयंकर नुकसान झालं, अतोनात झालं.
शेती पिकांचं काय नुकसान झालं?
शेतीनं नदीकाठ पूर्ण गेला, म्हणजे जे ऊसं होती, काय मका होत्या, लांब शेतीचं भयंकर नुकसान झालं, कधी न भरून निघण्यासारखं. म्हणजे पुन्हा ही प्रपंच उभा करायचा म्हणजे मुश्किल आहे, शेतकरी असू द्या, हे कुटुंब समजायला असं अतोनात झालं. सरकारनं जे ह्या गावाचं जर कायमस्वरूपी पुनर्वसन करून द्यावं आणि शेती ह्याच्या नुकसानी हेक्टरी 50,000 वगैरे दिलं तर काय तर पुढल्या पिकाला तर येईल, वाहून गेलेलं तर गाळ भरणं काय मेहनतीला होईल, असं ही करावं सरकारने, ही अपेक्षा.
तुमचं पुरात घर पडलं तर किती लाखात नुकसान झालं असेल?
माझं 3-4 लाखाचं नुकसान झालं ना. जुना इमला पत्र आज समजा साहित्य असं झालं ना.
काय पंचनामा वगैरे झाला का?
पंचनामा फक्त पाणी गेलेलं ग्रामसेवक केला, आम्हाला हे अधिकार नाही म्हणले ग्रामसेवक ना, ते BDO तहसीलदारकडे तुम्ही बघा. त्यामुळं आम्ही त्यांच्याकडे तक्रार केली BDO तहसीलदारकडे. ते सांगा.
काय सांगाल, तुमचं काय नुकसान झालं?
हे आमचे काय खाण्याचे साहित्य, कपडे, कोंबड्या समजे वाहून गेलेले आहेत. घराच्यावर 10 फूट पाणी होतं, त्याच्यामुळं आम्हाला तहसीलदार हे तलाठी ग्रामसेवकनं तुम्ही निघा, पाणी यायला लागले म्हणल्यानंतर आम्ही पाण्यातनं बाहेर पडलो आणि वर गेलो. समधी ज्वारी, गहू, खाण्यापिण्याचे साहित्य, पांघराचे, हाथराचे, इथंच अंगाच्या पांघरुणासाठी आम्ही वर त्या माळावर गेलो.
तर या गावकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. अंगाच्या कपड्यावरच हे बाहेर पडले होते आणि आत्ता हे घराकडे परतलेले आहेत, पूर ओसरले आहे. परंतु आता ते घराकडे आल्यानंतर त्यांना असं दिसलं की त्यांची घरं आहेत ती पुराच्या पाण्यामुळं पडलेली आहेत. जे अन्नधान्य होतं ते सुद्धा त्याचीसुद्धा नासधूस झालेली आहे. प्रचंड असे नुकसान या शेतकऱ्यांचं, या नागरिकांचं झालेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.